Audio Jungle.
Arni तालुक्यातील पंचायत समिती येथे 28 फेब्रुवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने धाड मारली असता गट विकास बाळासाहेब रायबोले व गजेंद्र गुबरे यांना रंगेहात पकडण्यात आले. तक्रारदार हा ग्रामसेवक पदावर आहे. ग्रामपंचायत ग्राम कारेगाव, तालुका आर्णी येथे ग्रामपंचायतीने 3 लाख रुपयाचे दुरुस्ती देयक परवानगीसाठी गट विकास अधिकारी पंचायत समिती आर्णी यांच्याकडे दाखल केले होते. त्यावर गट विकास अधिकारी यांनी स्वाक्षरी करून त्याच्या मोबदल्यात 2% म्हणजे 6,000 रुपये लाचेची मागणी गजेंद्र गुबरे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांच्यामार्फत केली होती. तडजोडीअंती 5,000 रुपये लाचेची रक्कम मान्य केली. 28 फेब्रुवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने सापळा रचून ही कार्यवाही केली असता सभापती पंचायत समिती आर्णी यांच्या कक्षामध्ये गजेंद्र कुबरे यांना गट विकास अधिकारी बाळासाहेब रायबोले यांच्यासाठी लाच रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडले. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक Shrikant Dhiware, anti corruption bureau Amravati, Panjabrao Dongardive, अपर पोलीस अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो, पोलीस अधीक्षक, पोलीस उपाधीक्षक राजेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गजेंद्र क्षीरसागर, शेषराव सोयाम, भारत चिरडे, किरण खेडेकर, विजय आजमिरे, महेश वाकोडे, राहुल गेडाम, सचिन भोयर, राकेश सावसाकडे, विशाल धलवार यांनी ही कार्यवाही केली आहे. Jafar Shaikh, star news, Arni.